अ, काल दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी टी ई टीचा एक्झाम होता आणि त्याबद्दल आम्हाला बावीस तारीखला एक दिवस आधी माहिती भेटत होती की राधानगरी आणि अ, कागल तालुकामध्ये काही असे अ, गिरोह सक्रिय आहे जे काही कॅन्डिडेट्सला सांगतात की आम्हाला काहीतरी पैसे द्या, अ, जवळपास तीन लाख रुपये द्या, तर आमच्याकडे जे टी ई टीच्या क्वेश्चन पेपर आहे ते त्यांना आधी भेटणार होतो रात्रीला आणि त्यांना एक ठराविक ठिकाण होते बोलून ते पेपर त्यांना काहीतरी सॉल्व्ह करून की तुम्हाला तोच पेपर प- तेवीस तारीखला जे एक्झाम होणार आहे तोच पेपर तुमच्याकडे येईल आणि तुम्ही ते पेपर सोडू शकतो. तसा एक गिरोह या एरियामध्ये ॲक्टिव्ह आहे अशी एक गोपनीय माहिती भेटली होती. अ, तर त्या अनुषंगाने आम्ही वेगवेगळे चार टीम तयार केले, ज्यांच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाची टीम होती आणि पोलीस स्टेशनची टीम होती आणि असं वेगवेगळ्या ठिकाणी अ, गाव सोनगेमध्ये, न- नंतर मुद्दलथिट्टामध्ये असे दोन ठिकाणी जे लोक आहे कॅन्डिडेट्स प्लस जे एजंट होते ते राहायला होते आणि अ, रात्रीला म्हणजे बावीस तारीखला रात्रीला तो अ, सगळे म- मंडळी अध- अध्यापक असतील, कॅन्डिडेट असतील आणि जे पेपर पुरवणारी मंडळी होती ते सगळे एक ठिकाणी आम्हाला रेडमध्ये सापडली आणि चौकशी करताना असं निदर्शनामध्ये आला की अ, त्यापर्यंत त्यांना पेपर भेटलेला नाही, पण असं निदर्शनामध्ये आला की त्यांच्याकडून काहीतरी ब्लँक चेक आणि घेत घेण्यात आलेले होते की ॲज अ गॅरंटी की तुम्हाला तोच पेपर अ, पु-, पुढच्या दिवशी येईल, त्यामुळे ते ॲज गॅरंटी त्यांच्याकडून बँक चेक घेण्यात आले आणि रेडमध्ये वेगळा मटेरियल ज्यांच्यामध्ये कॅन्डिडेट्सची यादी, नंतर प्रिंटर आणि ब्लँक चेक्स असं आणि मोबाईल्स असं वेगळा सामान, अ, आणि गाडी असं जप्त करण्यात आलेलं आहे. अ, गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत जे अठरा लोक अटक करण्यात आलेले आहे यांच्यामध्ये पाच टीचर्सचा सुद्धा सहभाग आहे आणि काल आमच्या नऊ लोक काल अटक झाले होते आणि नऊ आज, आज आतापर्यंत अठरा लोक टोटल अटक झालेले आहे. आणि जे मूल सूत्रधार आहे जे क्वेश्चन पेपर प्रोव्हाइड करणार होते गायकवाड म्हणून महेश गायकवाड, त्यांना पण सुद्धा आम्ही अटक केलेला आहे. आणि जे पुढची तपासणी जी आहे, पुढची इन्व्हेस्टिगेशन की क्वेश्चन पेपर कुठून येणार होतो, त्यांच्या पुढच्या काय लिंक आहे, त्या अनुषंगाने पण आमची तपास जी आहे चालू आहे आणि या गुन्ह्याची तपास जी आहे डी वाय एस पी करवीरला देण्यात आलेली आहे आणि ते पुढची जे तपास आहे तो करत आहे.
त्या अनुषंगाने शिक्षणाधिकारी म्हणून तुम्ही काय आता पुढचे पाऊल उचलताय?
काल ही घटना जेव्हा माझ्या कानावर आली तेव्हा मी एस पी सरांना संपर्क करून आणि मुरगुड पोलीस स्टेशनचे जे काही एफ I आहेत त्यांना संपर्क करून पहिल्यांदा मी एफ I आरची कॉपी मिळवलेली आहे. त्यामुळे सद्यस्थितीत माझ्याकडे एफ I R आहे. त्यामध्ये ज्या आठ लोकांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे, तर मी सर्व गट शिक्षण अधिकाऱ्यांना आता पत्र दिलेलं आहे की हे आठपैकी आपले कोणी कार्यरत शिक्षक आहेत का, ह्याची खातरजमा करणार करा आणि उलट टपाली आम्हाला अहवाल पाठवा. तर असं आम्हाला निदर्शनास आलं की आमचे कार्यरत शिक्षक याच्यापैकी कोणी आहे तर नियमानुसार पुढील कारवाई होईल त्याच्यावर.
ही पेपर रोख फुटी आहे ती रोखल्यामुळे नेमकं.
नाही, खूप म्हणजे मला तर तुमच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करायला किंवा कौतुक करायला आवडेल की खूप सतर्कपणे त्यांनी ॲक्च्युअल पेपर आमचा तेवीस तारखेला होता, पण त्यांची बावीसच्या रात्रीच त्यांनी ही सगळी कारवाई केली, छापा टाकला. म्हणजे सु असं नाही झालं की कोणीतरी तक्रार केली नंतर ते गेले, तर सुमोटो त्यांच्या कानावरती घटना आली की त्यांनी त्यांची पथकं तयार केली आणि त्यांनी छापा टाकून ही कारवाई केली. त्यामुळे अजूनही आपण एक असा विश्वास देऊ शकतो समाजाला की यंत्रणा खूप सतर्क आहेत आणि कारवाई व्यवस्थित होते.